JUNNAR TIMESमध्ये सर्व प्रेक्षकांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जुन्नर शहरामध्ये आपण उभे आहोत. आपल्या पाठीमागे जर पाहिलं तर शंकरराव बुट्टे ही प्राथमिक शाळा आहे, माध्यमिक शाळा आहे आणि माझ्या पाठीमागे हे जुन्नर नगरपालिकेची पाण्याची टाकी आहे. तर या जमिनीचा एक वाद आहे. ही सर्व जागा आहे ही जी अनाजी धोंडजी बुट्टे यांच्या ट्रस्टची ही जागा आहे व त्या जागेचे काही ट्रस्टी आपल्यासोबत आहे. नक्की काय वाद आहे हा?
नमस्कार, मी ॲडव्होकेट राजेंद्र बुट्टे पाटील. या आमच्या कुटुंबाचा जे अनाजी धोंडजी बुट्टे पाटील ट्रस्ट आहे त्या कुटुंबाचा ट्रस्टचा मी विधी सल्लागार म्हणून या ठिकाणी काम पाहतो. जुन्नर शहरातल्या या ज्या वाढीव हद्दीमध्ये म्हणजे जुन्नर नगर परिषदची हद्द जुनी आपण ह्या समोर पाहतो इमारत त्या तिथपर्यंतच्या भागात होती आणि त्यावेळेस नगरपालिकेने 73मध्ये ह्या जागेवरती समाविष्ट करून नगरपालिका हद्दीमध्ये क्षेत्र घेतलं पाळी हद्दीतलं.
म्हणजे 1973 पूर्वी ही जागा नगरपालिकेच्या अंडर येत नव्हती, हद्दीत पाडळी ग्रामपंचायतीमध्ये होती.
नव्हती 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 येत, पाळीमध्ये होती. हां हां, 73मध्ये ही जागा वाढीव हद्दीमध्ये घेतली आणि त्यांनी नवीन वाढीव हद्दीचा विकास आराखडा तयार केला, म्हणजे डेव्हलपमेंट प्लॅन म्हणतो, नगर विकास आराखडा.
बर.
आणि तो विकास आराखडा तयार करताना या ठिकाणी पाणी टाकीसाठी जुन्नर शहराला पाणी पुरवठा करण्याकरता पाणी टाकी आणि तिथे येण्याकरता रस्ते असं आरक्षण त्यांनी या ठिकाणी ठेवलं. आणि ते आरक्षण ठेवल्यानंतर त्या आरक्षणाप्रमाणे त्यांनी या ठिकाणी 2 टाक्या बांधल्या, रस्ते केले. त्याला आम्ही संमती दिली, ती गावचं सार्वजनिक हिताची बाब आहे आणि लोकांच्या उपयोगाची आहे. इथं बुट्टे पाटील ट्रस्ट ट्रस्टची जागा, हां हां, रस्त्याकरता.
अनाजी धोंडजी बुट्टे पाटील या ट्रस्टची जागा, याच्यावर नगरपालिकेने आरक्षण टाकलं पाण्याच्या टाकीसाठी किंवा रस्त्यासाठी आणि तुम्ही मान्यताही दिली.
हां, म्हणजे ठीक आहे, आज आपल्या गावचा हिताचा बाब, आम्ही सार्वजनिक त्यावेळी पाण्याची योजना राबवायची होती. त्यावेळेस वरती जी फिल्ट्रेशन प्लॅन जो आहे तो शिवनेरी कॉलेजच्या मागे, तो काय त्यावेळेस नव्हता. पण त्यानंतर ते गोष्टी तयार झाल्या आणि होता होता जवळजवळ त्या 99 सालापर्यंत पुन्हा या शहराचा नवीन DP येत असताना, टाउन प्लॅनिंग असता येत असताना त्यांनी ते आरक्षण आणखी वाढवलं. रस्त्याची रुंदी 6 मीटर होती, ती 12 मीटर केली आणि आमचं क्षेत्र त्यांनी आणखी आरक्षणामध्ये होतं. आम्ही त्यांना त्यावेळी नगरपालिकेला या ट्रस्टी पत्र लिहिलं, तुम्ही या ठिकाणी आरक्षण ठेवले आहात तर आरक्षण ठेवल्याप्रमाणे एक तर जागा तुम्ही संपादन करून घ्या, नाही तर मग तुम्हाला आवश्यकता नसेल तर आमच्या रस्त्याचे वाढवले क्षेत्र कमी करून त्या ठिकाणी आरक्षण रद्द करा.
म्हणजे तुम्ही जी माहिती सांगताय 1973 साली ही आरक्षित करण्यात आलं, ठीक आहे, बरोबर आहे.
हां, हो हो हो,
आणि 1999ला परत जागा वाइंडिंग आरक्षण केलं.
रस्ते रुंदीकरण वाढवलं त्यांनी आरक्षणामध्ये.
आता इथं 73 साली जे आरक्षण करून ही जी इमारत किंवा ही टाकी बांधली त्याचं काही कंपल्सेशन पैसे मिळाले का तुम्हाला?
नाही, काहीच नाही, ते पहिल्यापासून काहीच नाही मिळाले,
ठरलं काय होतं?
ठरलं काहीच नाही असं.
ठरलं काहीच नाही असं शासकीय आपल्या सार्वजनिक बाब आहे त्याकरता मग त्यावेळेस त्या लोकांनी आमचे त्या ठिकाणी पंजोबा वगैरे होते, त्यांनी त्यावेळेस त्या गोष्टीसाठी गावासाठी सहकार्य केलं ते.
म्हणजे नगरपालिकेने आरक्षण टाकलं, ठीक आहे, तुम्हाला मान्य, इथे इमारत बांधली ती मान्य, फक्त आता 1999 ला जो रस्ता वाइंडिंग झाला त्याचं काय झालं मग?
हां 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 मान्य. मग त्यांनी ह्या जागेचं संपादन करावं म्हणून प्रक्रिया सुरू केली, भूमी संपादन. 1896चा जो कायदा भूमी संपादनाचा, त्याप्रमाणे नगरपालिकेने भूमी संपादनासाठी ठराव केला. तो प्रस्ताव जिल्हाधिकारी भूमी संपादन शाखा आपले पुण्याचे यांच्याकडे पाठवला. मग त्यामध्ये जवळजवळ 99 पासून 10 सालापर्यंत ज्या प्रक्रिया झाल्या त्यात मोजणी झाली, त्या ठिकाणी किंमत ठरली आणि शासकीय ज्या हे असतात भूसंपादनाच्या प्रक्रिया, त्याकरता हे स्थानिक स्वराज्य संस्था त्यांनी 1% रक्कम भरायची असते शासनाला संस्थेने, तर ती रक्कम भरण्याकरता म्हणून त्यांना पत्र दिलं 2008, 8, 10, 10च्या सुमारास. परंतु नगरपालिकेने ती ज्या आवश्यक रक्कम आहे प्रक्रियेची, शासकीय फी रकमेची फीची रक्कम काय भरणा केली नाही मुदतीमध्ये. दरम्यानच्या काळात हायकोर्टामध्ये काही लोक गेले, इतर इतर असं हे प्रकरण आपल्या आमच्या पुरतं मर्यादित नाही.
कोण गेले?
भूसंपादन या बाबतीत शासनाच्या आणि या अशा संस्थेच्या बाबतीत बऱ्याच ठिकाणी घटना घडतात,
हा हा, म्हणजे राज्य लेवलला संपूर्ण विषय आहे असाच.
विषय असतं, काही काही गोष्टी होतात. आणि शासनाने नवीन भूसंपादन कायदा आणला केंद्र सरकारने, जो जो हा हा 13चा.
2013चा,
आणि ते हा प्रस्ताव जो जुना होता तो लॅप्स झाला. लॅप्स झाल्याच्या करता लोक म्हणले आमचं भूसंपादन झालं नाही, यांनी जुन्या कायद्याप्रमाणे पैसे दिले नाहीत. हायकोर्ट म्हणलं मग तुम्ही यांची जागा ताब्यात द्या परत, तुम्हाला गरज नाही, तुम्ही भूसंपादनाचा प्रस्ताव करत नाही, यांना मोबदला देत नाही. मग हायकोर्टाने सांगितलं यांची जागा परत द्या. आम्ही तशी मागणी केली, तुम्हाला नको आहे, हायकोर्टाचा निर्णय आलेला आहे, आता आम्हाला जागा परत द्या. मग ते म्हणलं आम्हाला संपादनाचा प्रस्ताव करायचा आहे. त्याप्रमाणे नगरपालिकेने पुन्हा 16 साली भूसंपादन नवीन प्रस्ताव सुरू केला आणि तो आजपर्यंत त्या ठिकाणी प्रलंबित आहे. तर यामध्ये जुन्या प्रस्तावाप्रमाणे या जागेची किंमत 1 कोटी 75 लाखाच्या आसपास होती ती.
म्हणजे 2013 पूर्वीच्या 1 कोटी किती क्षेत्र एक्वायर झालं होतं टोटल?
हा 13 पूर्वीचा कायदा, कारण 73 लाख रुपये होत होते, 69 लाख, 69 गुंठे
69 गुंठ्याचे 1 कोटी.
73 लाखच्या आसपास होते.
अच्छा,
हां, तर त्या त्या 1% रक्कम भरते त्यांनी भरली.
हे ठरवलं कुणी?
हे नाही, हे भूसंपादन हा अधिकारी ठरवते.
नगरपालिकेने, अधिकाऱ्यांनी ठरवलं.
ते कसं असतं, बाजारभावाप्रमाणे असतं.
हा हा,
आपण साधारणपणे 4 रुपयाची जमीन असेल ती 1.5 ते 2 रुपयाला घेतो. मग त्या रेडी रेकनरप्रमाणे झालेल्या व्यवहाराप्रमाणे ते
मग ते जे भूसंपादन केलं, त्या रेट ठरवले, त्यामध्ये ही जागा पण इन्क्लूड होती का?
सगळे, हा सगळे सगळे टाकी जागा, रस्ते रस्ते रस्ते, हो हो, सगळे संपूर्ण रस्ते.
म्हणजे टाकीची जागा आणि रस्त्याची रुंदीकरणाची जागा. अच्छा,
मग त्यांनी ते न गेल्यामुळे त्या आता नवीन कायद्याप्रमाणे जर जागा तुमचं भूसंपादन नगरपालिका क्षेत्र असेल आणि रेडी रेकनरप्रमाणे बाजारभाव खरेदी विक्री तक्त्याप्रमाणे त्या जागेची किंमत जी असेल त्याच्यात तिप्पट रक्कम द्यायची. जागेची किंमत 4 रुपये असेल 4 रुपये अधिक त्याच्या तिप्पट 12 रुपये असे वरती द्यायचे, 4 ते 12, तिप्पट तिप्पट तिप्पट.
12 रुपये द्यायचे. चौपट का त्रिपट? तिप्पट.
4 ते 12 म्हणजे ते 3 पटीने हे जागेची मूळ किंमत अशी किंमत द्यायची.
हां,
तर त्याप्रमाणे ह्या जागेची किंमत शासकीय व्यवहार जे होतात खरेदी विक्राचे, हां, तर त्याप्रमाणे जवळजवळ 4 कोटी 78 लाख रुपयाची किंमत झाली.
आजूबाजूला ह्या जागेची कशावरून?
हां हां, त्यात रेडी रेकनरप्रमाणे खरेदी शासनाने काय शासनाच्या खरेदी खताचे व्यवहार असतात ते हे जिल्हाधिकारी कार्यालयात मिटिंग झाली या ठिकाणी.
म्हणजे तुम्ही
त्या साधारणपणे 3/8/22 रोजी,
इकडे इकडे दाखवा, कॅमेरा समोर दाखवा.
3/8/22 रोजी त्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मिटिंग झाली मूल्य निश्चिती करता जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली.
22.
22ला 3/8/22ला.
बर, काय ठरलं यात? किती क्षेत्रासाठी किती ठरलं?
यामध्ये 69 गुंठे.
म्हणजे गट नंबर हा 5105 हा तोच आहे का तुमचा आहे का?
हां हा, पाच, हा सर्वे श्री 5105, 106, 112 आणि 13 यांचं 1330 रुपये प्रति चौरस मीटर प्रमाणे झालेलं आहे.
हां हां,
त्यांनी म्हणलं 20 वर्ष झाली त्यावेळेस, म्हणजे 22 साली
20 वर्ष झाले असून इतक्या विलंबाने प्रस्ताव का सादर केला याबाबत मान्य जिल्हाधिकारी मुख्याधिकारी यांना विचारले असता मुख्याधिकारी जुन्नर यांनी सांगितले की काय सांगितलं,
शासकीय रेकॉर्ड आहे, अनुदान उपलब्ध झाले नाही.
पैसेच नसल्यामुळं आम्ही ते प्रस्ताव नाही पाठवला.
हा म्हणजे
पण प्रस्ताव पाठवण्याचं काम आहे ना, पैसे ते प्रस्ताव नाही तर पैसे कसे होते मग?
हो हो हो, मग हा रेट तयार केला टक्क्यानुसार वा चौरस मीटर, हा, आणि त्याच्या तिप्पट रक्कम आम्हाला द्यायची.
1330 रुपये पर चौरस मीटर, स्क्वेअर मीटर. अच्छा, मग आता टोटल किती मग सांगितलं किती गुंठे गेलं होतं ते? हे पडले खाली. हां, 69, 69 गुंठाचं.
69 गुंठे जवळजवळ. हां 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 हां,
आणि मग आता मग जर ह्या हिशोबाने रेट काढला किंवा हा 2022चा आहे ना, तोच जरा किती होईल?
तर 4 कोटी नाही, आता तोच धरणार आता मीटिंग 4 कोटी 78 लाख जवळजवळ होते ती किंमत.
अच्छा,
आणि त्यांनी काय करायला पाहिजे, ही जी मीटिंग झाली 3/8/22ची, हे त्यांना आले प्रोसिडिंग, हे इतिवृत्त आहे सभेचं.
नाही नाही, यामध्ये सरळ सरळ लिहिलेलं आहे की 20 वर्ष झाली का प्रस्ताव पाठवला, तर सक्तीचा भूसाम प्रस्ताव व्यपगत झाला असल्यामुळे, म्हणजे पहिला 2013 पूर्वीचा बाद झाल्यामुळं अनुदान नसल्याबाबत, म्हणजे हे काही उत्तर काही समाधानकारक नाही ते.
नाही, हां, नवीन कायद्याप्रमाणे का, हां नाही, पण कलेक्टर मीटिंग प्रोसिडिंग आहे, इतिवृत्त आहे जिल्हाधिकारी कार्यालयातलं.
मग आता 3/8/2022 रोजी 4 वाजता परत मोबदला निश्चित करण्यासाठी मीटिंग काय होते?
झाली, तेच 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 त्याच्या इतिवृत्तांत आहे.
हां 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 हां, बर.
मग ते मोबदला निश्चित हा दर धरला, त्याप्रमाणे यांनी या ठिकाणी हा मूल्यांक तक्ता तयार केला गव्हर्नमेंटच्या किमतीप्रमाणे. आणि
म्हणजे गव्हर्नमेंटची किंमत म्हणजे त्यांनी आसपासचे पाहिलं का आणि मग चेक केलं सिटी सर्वे नंबर, म्हणजे 3-4 गट आहेत तुमचे.
हां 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 हां, बाकीचे हो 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 हो, छोटे होते ते
याला 1330 रुपयांनी धरलंय आणि हा 1100 म्हणजे मागे आहे का कुठं, म्हणजे खाली असल्यामुळे जरा 1100, म्हणजे हे दोन हे करून एवढे 1100 आणि 1330 असे ठरलंय.
1100 रुपये सर. हा, इथं आहे का जवळ आहे इथलं इथं. हां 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 हां, त्यांनी हां हां हां
बरं, मग आता नक्की अडचण काय आहे? 2022 साली तर ते पाठवलंय म्हणजे प्रस्ताव
हां त्यांनी याच्याप्रमाणे तक्ता तयार करत असतो, किती किंमत झाली प्रत्येकाची, तुमचा
क्षेत्राची.
परिपत्र प्रपत्र अ म्हणून असं शासनाचं संपन्नाचा मोबदला तक्ता असतो. या आता जे आपण पाहिले 2 3 हे 4 सिटी सर्वे नंबर यांचं चौरस मीटर इतके आहेत, त्याची प्रति चौरस मीटरप्रमाणे होणारी किंमत इतकी, त्याची शासनाच्या नियमाप्रमाणे तिप्पट होणारी एकूण रक्कम इतकी, अशी त्यांनी तक्ता तयार करायचा त्यांनी त्या 4 सिटी सर्वे नंबरचा.
हो,
आणि त्याच्या मोबदल्याची रक्कम जवळजवळ अशी मी सांगितल्याप्रमाणे 4 कोटी 78 लाख रुपये त्यांनी झालेली आहे ती. आणि
आता तुमचं म्हणणं आहे की 1330 रुपये दर ठरलाय, खाली 1100 रुपये चौरस मीटरला ठरलाय.
शासनाने हो हो
फक्त आता इथं अधिकाऱ्यांनी इथं यायचंय मोजणी करून, आणि मग आता चार्ट पाठवायचंय का फक्त?
नाही, मोदी झालेली आहे. चार्ट पाठवायचा तर प्रांताच्या मंजुरीला, तर त्यांनी प्रांतांनी आणला मुख्याधिकाऱ्यांनी, कारण मुख्याधिकारी 7/9/22 प्रांतांनी हे पत्र पाठवले, हे बा हे तुम्ही हे करा म्हणून.
कोणी पाठवायचा चार्ट? हा, पडल हे राहू दे. हा, काय लिहिलंय? मुख्याधिकारी प्रती, याच्यात असं थेट खरेदी खताच्या प्रस्तावामध्ये
1% सुविधा रक्कम भरावा,
म्हणजे या रकमेची जी होईल काय एक म्हणजे आता 1 कोटीचा जर व्यवहार झाला तर मग किती 1 लाख रुपये होतात, बरोबर?
एकूण टाका. हां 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 हां
1 लाख या नगरपालिकेने भरायचे, प्रांतांकडे भरायचे.
हां प्रांताकडे. हां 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 हां
मग आता अडचण काय म्हणजे 1% रक्कम भरत नाही की हे?
नाही, काहीच भरले नाही अजूनपर्यंत, 15 महिने झाले.
म्हणजे 2022 पासून, म्हणजे 9वा महिना आहे.
हां हो, 2022 पासून. हो हो, ती रक्कमच भरली नाही अजून. आम्ही त्यांना वारंवार पत्र दिली.
किती किती होती रक्कम ती?
आता बघ, जर 5 कोटी असतील तर 5 लाख होईल, कमी जास्त करून आपण थोडेसे, म्हणजे 5 लाखाला कमी असेल, मग 5 लाख नगरपालिका नाहीत का?
इकडे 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 असं बघून. हो,
आणि शासनाला भरायची ही रक्कम शासनाला,
4,70,000 होती.
शासनाला भरायची ना, ती कोण आम्हाला द्यायची नाही, ती शासनाने ठरवलंय, हे शासन मागतंय, हे प्रांतांनी त्यांना नगरपालिका पत्र दिले. मग आम्ही या पत्राप्रमाणे नगरपालिकेला वारंवार रिमाइंडर केलं, बा तुम्ही आता हे जे केलेलं आहे याप्रमाणे तुम्ही स्वतः त्यामध्ये हे बा, हे त्यांना आम्ही पत्र दिलं नगरपालिकेला, तुम्ही भूसंपादनाचे टाळाटाळ करतायत.
काय दिलं पत्र? हा, म्हणजे 4 महिन्यानंतर तुम्ही पत्र दिलं, ते 8व्या महिन्यातलं होतं, 12 म्हणजे 4 महिने झाले.
28 लगेच लगेच पत्र. हां हां हां
रक्कम देण्यावर पूर्तता करण्याचे कळून देखील विनाकारण विलंब टाळाटाळ संस्थेचे आर्थिक नुकसान करत आहे, म्हणजे तुम्ही उपोषणाचा वगैरे मार्ग स्वीकारावा लागेल इशारा दिलाय. मग याचं काय उत्तर दिलं का त्या सीओनी?
हां नाही, काहीच नाही. काय आम्ही कलेक्टरला दिलं, भूसंपादन अधिकारी दिलं तीच प्रत,
हां हां, मग यांनी उत्तर नाही दिलं का तुमच्या ट्रस्टची?
काही नाही, काही दिलं नाही अजून, काही दिलं नाही, काही दिलं नाही.
काय काय केलंच नाही का काय?
त्यांनी काय केलं, आम्हाला म्हणले आपण आमचे हेच देवरे देवरे म्हणून होते.
कोण होते ट्रस्टी तेव्हा? ते सॉरी, आपले सीओ कोण होते? देवरे. अच्छा, बर.
हां, तर त्यांनी मिटिंग लावली आमची,
कोणी?
ट्रस्टी बरोबर.
म्हणजे ह्या पत्रानंतर झाली कारवाई असं म्हणा ना मग.
हा, झाली झाली कारवाई, पण मिटिंग आली त्यात जुजबी काय केलं त्यांनी, मुळातच ह्याची किंमत ठरवली पाहिजे होती आणि तो 1% रक्कम भरायला पाहिजे होती.
झाली की हा. यात काय लिहिलं यांनी, वेगळाच विषय मांडलाय का? इतिवृत्ताच्या आधारे आपणास कळवण्यात येते की माननीय जिल्हाधिकारी यांच्या सूचना क्रमांक 5 नुसार थेट खरेदी भूसंपादन प्रकरणातील खरेदी करावयाच्या जमिनीकरता खातेदारास म्हणजे तुम्ही ट्रस्ट TDR FSI देऊन नगर परिषदेस हस्तांतरित करता येतील काय, याची शक्यता पडताळून पाहण्याबाबत नमूद आहे.
हां हो बरोबर ना.
त्यानुसार सदर सूचनेनुसार चर्चा करण्यासाठी दालनामध्ये 25 जानेवारी 2023 उपस्थित राहावे. म्हणजे काय म्हणतात हे?
आम्ही मिटिंग झाली याची आमची TDR पण देऊ.
नाही, हे काय म्हणतात की बुवा आम्ही तुम्हाला पैसे नाही देतात, TDR देऊ का?
मग आम्ही त्यावेळेस मिटिंग झाली, मिटिंगमध्ये ही TDR आम्ही मंजूर दिला ती त्याप्रमाणे 25/1 इतिवृत्त इथं
TDR की FSI? अच्छा, म्हणजे जे 5 कोटी रुपये होतात त्या बदल्यात त्या रकमेचा TDR तुम्हाला देणार.
ते निम्मा आम्ही मिटिंगमध्ये सांगितलं निम्मा द्या, निम्मी द्या, आम्ही निम्मी द्या असं मागणी केली त्यांच्याकडं.
हा, काय ठरलं? म्हणजे ही जी तुमची बैठक झाली सीओच्या यानुसार, तर तुम्ही म्हटले की 5 कोटी होतं तर निम्मा आम्हाला TDR द्या किंवा आम्हाला कॅश द्या मोबदला.
हां, निम्मी नुकसानाची रक्कम, नुकसानाची रक्कम द्या.
मग काय झालं पुढं, काय म्हणलं?
ते काय
हां
50% TDR, 50% आर्थिक स्वरूपात
हां, तुम्ही लिहिले की सकारात्मक वातावरणात चर्चा पार पडली, TDR 50% आर्थिक रक्कम द्या आणि 50% TDR स्वरूपात घेता येईल असं सांगितलं.
आम्ही सांगितलं. मग आता ह्या झाली, आम्ही कोण नाही म्हणलं त्याला.
म्हणजे हे सगळं चांगली चर्चा झाली तुमची.
मग मग त्यानंतर त्यांनी TDR द्या, मग किंमत ठरवली पाहिजे ना, मग त्या किमतीचा तक्ता तयार केला पाहिजे होता.
मग काय झालं यानंतर? हो,
हा तक्ता आहे असं, हां हा चार्ट असतो तो
हा मगाचा मुद्दा चार्ट बनवला पाहिजे. अच्छा, हा कुणी बनवलाय चार्ट?
नगरपालिका चार्ट
तुम्ही काय म्हणले बनवलं नाही, तर बनवलं दिसतंय ना.
पण दिला नाही. ह्याला मंजूर द्यावी लागते प्रांतांनी, ह्यांनी सीओनी सही करायची आणि ही प्रांताकडे पाठवायची, प्रांत साहेबांकडं.
मुख्याधिकाऱ्यांनी एक सही आहे इथं, उपविभागीय म्हणजे प्रांत साहेबांची सही आहे.
हा हे बा,
हे कोणी बनवलं?
नगरपालिकेने बनवलं हे सहीच, हे तक्ता तयार करून मंजुरीला पाठवलंच नाही त्यांनी त्या दिवसापासून बनवून ठेवलं.
म्हणजे नुसतं बनवून ठेवलंय. इथं जी सही आहे सही नाही झाली.
काही काही केलं यांनी सही करून इकडे यांची मंजुरीला पाठवायला पाहिजे पत्रासहित.
मग हे फक्त दाखवायला का तुम्हाला आम्ही असं असं बनवले?
दाख का नुसतं बनवले असं ठेवलं.
मग याच्यावर या ज्या त्यांनी जो दर काढलाय तो तुम्हाला समाधानकारक वाटतो का?
हा मग असं मग शासनाचे शासकीय रेटच येतो. काही हे प्रकरण पुढे जावं आमचं म्हणणं आहे, कारण आमची पण संस्था आहे, आम्हाला या जागेच आमचं कर्तव्य आहे.
बरं, आलं लक्षात, ठीक आहे. मग आता तुमचं म्हणणं आहे की यांनी सगळं खाजगी वाटाघाटी जर थेट मूल्यांकन बनवले, चार्ट बनवलंय, सिटी सर्वे नंबर किती याच्यात जाते, किती रक्कम होती, सगळं लिहिले, पण याच्यावर सही केली नाही.
प्रपत्र हा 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 नाही, प्रांताकडे मंजुरी पाठवलं पाहिजे सही करून, प्रांत साहेब मंजुरी, आणि त्याप्रमाणे 1% रक्कम प्रांत साहेबांकडे भरली पाहिजे त्यांनी.
हा, म्हणजे या रकमेच्या किती आता हे समजा हे 2,39,21,000च्या 2% म्हणजे किती, 1% किती होईल?
हा
तर याच्यामध्ये हां 2,39,000 रुपयाची रक्कम होईल ती भरली पाहिजे त्यांनी.
हा, ती काय असेल ती ती भरलीच नाही त्यांनी अजूनपर्यंत आणि ते प्रकरणाला प्रलंबित ठेवलं. दरम्यान शासनाने एक परिपत्रक काढलं 29 नोव्हेंबर 24ला, अशा जे भूसंपादनाच्या केसेस आहेत त्याबद्दल हायकोर्टात एक संस्था गेली ती मुरलीधर स्वामी देवस्थान आणि अशा प्रलंबित त्याच्यामध्ये डायरेक्शन दिलं हायकोर्टने, अशा कुठल्या प्रकारच्या तुम्ही प्रलंबित ठेवा, तुमच्या कंटेंट होईल म्हणून. मग शासनाने परिपत्रक काढलं, अशा कुठल्या ह्या गोष्टी प्रलंबित असेल तुम्ही ताबडतोब त्याचा निपटारा करावा भूसंपादनाचा. त्या आधारे आम्ही त्यांना पत्र दिलं पुन्हा आत्ता दोन
म्हणजे कोणताही हा विषय आर्थिक स्वरूपाचा जे द्यायचा आहे मोबदला त्याच्यामध्ये विलंब करू नये, अन्यथा तुमच्यावर कारवाई होईल. म्हणजे शासनाने स्वयंस्पष्ट हे परिपत्रक काढले. ठीक आहे.
हां हां
तर काय यातले म्हणले अजून वाद नसल्यास, वाद नसल्यास तात्काळ द्या किंवा जर वाद असल्यास भावकीचा तुमचं तर कोर्टात द्या.
हा, वाद हा, आपला इथं विषयच नाही ना, आणि विषय नाही आमचा, आम्ही हजर होतो त्याच्यामध्ये तो.
हा नाही इथं काय ट्रस्टच आहे, काय विषयच नाही. हा, विभागीय आयुक्तांनी वेळोवेळी मिटिंग घेऊन वगैरे या परिपत्रकाचं पालन होते का हे बी करायचंय.
हा, ते शासन
मग आता जे तुम्ही मगाशी दाखवला चार्ट जो 2 कोटी का XYZ किमतीचा जे रक्कम मोबदल्याची ठरवली होती, तर ते किती कोणत्या वर्षी तयार झाला तो, किती दिवस झाले आता ते तारीखच नाही.
तो याच्यावर तारीख टाकली नाही त्यांनी अजून. हा, आहे का तारीख नाही याच्यावरती कुठली, ते त्या पुढं मागे झालं कदाचित ती.
देवरे असताना तयार झालेलं आहे.
आता ते
बरं ठीक आहे, आता देवरे गेले आणि दुसरे कोण आले, मग ते काय म्हणतात?
भोळे आले, भोळे. आम्ही त्याप्रमाणे अर्ज दिला त्यांना, ह्यांना देवरेंना आत्ता.
कोणाला? देवरेंना.
हां, पुन्हा
देवरे नाही आता ना, हे 16/1 हा
आपलं देवरे नाही, 16/1ला अर्ज दिला. तुम्ही ह्याचप्रमाणे 3/1ला दिला पुन्हा अर्ज, जिल्हाधिकाऱ्यांच्या संपादन मूल्याशी प्रांताला दिला आणि नगरपालिका.
प्रांतांना दिला आणि का यानुसार कारवाई होत नाही. तुम्ही जो मगाशी परिपत्रक वाचलं ते उच्च न्यायालयाचा निर्णय होता, तर ते एक आहे आणि हे तुमचं परिपत्रक आहे, म्हणजे दोन्ही लागून आहे.
हां हां हां, हो हो,
आणि तुमचं म्हणणं आहे का चार्ट फक्त
बनवून पाठवा.
ठीक, जे आक्षेप कोणावर घेतला तुम्ही? मुख्याधिकारी
आक्षेप नाही, करा करा म्हणून आम्ही सांगितलंय, तुम्ही काय करायचं ते करा, असं असं करा म्हणून सांगितलंय. आक्षेप आमचा कुठल्या गोष्टी नाही आहे, तुम्ही हे फॉलो करा, याची त्यांनी अजून दखल घेतली नाही.
कोर्टाचा निर्णय फॉलो करा किंवा शासनाचं परिपत्रक फॉलो करा.
हां हां, निर्णय शासनाने परिपत्रकाप्रमाणे तुम्ही कारवाई करा सुरू. आता का तुमच्या अंगावर येतं का थांबता? 15 महिने होऊन गेले या गोष्टीला जिल्हाधिकाऱ्याकडून आल्यानंतर.
कोणत्या याच्यात दिलं होतं तारखेला?
23 23 हो नाही ना, दिलं ना, काय नाही, ते काहीच कुठल्या गोष्टीला त्या प्रतिसाद देत नाहीत.
आत्ताच दिले की म्हणजे. मग याचं काय पत्रावर उत्तर? प्रांत साहेब बी लक्ष घालत नाही का म्हणजे
आता काय त्यांचं ते स्वतः अध्यक्ष आहेत प्रांत साहेब, नगरपालिका अध्यक्ष विद्यमान अध्यक्ष प्रांत साहेबच आहेत सध्या.
प्रशासक असल्यामुळं?
हो, प्रशासक असल्यामुळे मग ते त्यांना परत हे लोक दाखवत नसतील ना, प्रत्येक पत्रव्यवहार हे त्यांच्याकडं तेवढा वेळ नसेल कदाचित, त्यामुळे ते अशा गोष्टीला त्यांच्याकडे जात नसेल, ते नाविलाजाने ह्या गोष्टी प्रलंबित पडल्या. मग आम्ही नोटीस दिली त्या ठिकाणी प्रजासत्ताक दिनाला आम्ही हे लोक उपोषण आणि सत्याग्रह करणारे म्हणून नगरपालिका पोलीस स्टेशन यांना पत्र लिहिले 26 तारखेला, 26 जानेवारीला.
कधी करणार तुम्ही? आत्ताच्या 26 जानेवारीला म्हणजे कारवाई होत नाही म्हणून तुम्ही काय करणार?
हो, हे काय, हे काय, हां, हो हो, इथं सत्याग्रह करणार आहे आम्ही इथं भुसाम.
कुठं अर्धनग्न बसून या ठिकाणी कोण बसणार इथं?
हा, इथं या भुसाम, हा या ठिकाणी आमचे ट्रस्टी बसणार आहेत. ट्रस्टी हो, वयस्कर झाले.
ते वयस्कर झालेत.
ते काय, हे काय, हे काय त्यांचं 92 वर्षाचं वय त्यांचं.
80 अबाव 90 आहेत, अबाव 90 ट्रस्टी जे आहे ते 92 वर्षाचं वय.
आप्पासाहेब उर्फ गोविंद शंकरराव बुट्टे पाटील 92 93 लिहिले,
हो, हां हां, म्हणजे हे असे आम्ही त्यांना कळवलं ते,
पण ते आता 93 वर्षात सांगताय, तुम्ही हे पत्रावर करताय, त्यांना समजतंय का काय चाललंय ते?
आता सही कोणाची,
म्हणजे त्यांना ते त्यांनी ते
नाही
सही कोणाची
त्या गोष्टी गांभीर्याने घेतल्या पाहिजेत ना त्यांनी.
नाही, ते असू दे. नाही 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 नाही, तुमचे जे ट्रस्टी आहेत 93 वर्षाचे आहेत, तुम्ही त्यांना विचारात घेऊन करताय की परस्पर आपलं तुम्ही कायदेशीर हे म्हणून,
त्यांना विचारत मग त्यांच्या सही नाही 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 त्यांच्या सही नाही आहे ना सगळं त्यांच्या.
म्हणजे त्यांना परिपूर्ण कल्पना आहे या गोष्टी सगळी.
हो हो, मग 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 त्यांनी आम्हाला यांना पत्र दिलं नगरपालिकेने, मग तुम्ही आत्ता हां
कुणी 22 जानेवारीला काय लिहिले पत्र? म्हणजे तुम्ही अर्धनग्न सत्याग्रह करू नका, आम्ही 1% पैसे भरायचं ते बी कारवाई करतोय.
कधी भरायचे का सांगत, कधी भर सांगत नाही, 15 महिने होऊन गेले.
हे संदीप भोळे मुख्याधिकारी कधी भरणार आहे?
हां, काहीच नाही, तेच ते त्यामुळेच त्यांना ते भरतच नाही, ते पैसे भरत नाही ना, काही सांगतही नाहीत ते.
काय सांगा मग
तुम्ही त्यांच्याशी कधी फेस टू, आता राहू दे, आता हा कागदोपत्री विषय बऱ्यापैकी कळलेला आहे मला पण.
बराच वेळा भेटलो आम्ही त्यांना.
आता हे सांगा का तुम्ही बराच वेळा भेटला, म्हणजे लास्ट भेट कधी झाली?
हो हो हो, साधारणपणे एक महिन्यापूर्वी का, एक महिन्यापूर्वी असेल, एक दीड महिन्यापूर्वी समक्ष आम्ही भेटलो.
काय म्हणते ते?
विनंती करू म्हणले आम्ही, घेतोय आमच्या आहे आमच्या आता हे झाल्यानंतर करू, त्यानंतर करू.
म्हणजे पैसे नाही का नगरपालिकेकडे पैसे वर?
आता ते त्यांचा प्रशासनाचा भाग आहे, ती उपलब्धता आहे शासनाकडे.
त्यांना माहिती काय 4,75,000.
यांनी पैसे मागितले, विशेष फंड देतो शासन, या संपन्नाच्या कारवाईला शासन देतं, कारण शेवटी या सगळ्या शासकीय योजना राबवायच्या असतात आणि त्याकरता शासनाकडे यांनी प्रस्ताव केला पाहिजे. किमान ज्या गोष्टी आता जिल्हाधिकारी ज्या ते म्हणतात तुम्ही
हा खालूनच प्रस्ताव जातो वर, खालूनच जात नसेल तर जिल्हाधिकारी काय करणार ना, हा प्रश्न आहे.
हां ते काय करणार, हां हां, मग त्यामुळे ह्या गोष्टी लांबत चालल्या, स्थानिक पातळीवरच्या प्रशासनाच्या दिरंगामुळे लांबत चालल्या. आमचं म्हणतं स्थानिक प्रशासन हे त्याला जबाबदार आहे आणि ह्यामुळं आमचं आर्थिक नुकसान पण होतं.
तुम्ही आता नाव सांगा ना, नक्की कोणता अधिकारी जबाबदार वाटतो तुम्हाला? वाटतो
देवरे आता भोळे आहेत आता आले, मग आता काय त्यांना आम्ही पत्र दिलं, नंतर लगेच भेट घेतली त्यांनी, त्यांनी नो कारण त्यांना परत आता 2 दिवसापूर्वी पत्र दिले, त्या पत्राचं उत्तर देत नाही ते.
ते पण तेवढेच दोषी असं वाटतं ते.
आमचं जेव्हा उपोषण नोटीस दिलं त्या उपोषण नोटीस द्यायचं उत्तर सत्याग्रहाच्या, पण आम्ही जे त्याच्या आधी पत्र दिलं तुम्ही काय करायची कारवाई, अशी शासकीय प्रशासकीय कारवाई, शासनाचं परिपत्रक आहे, हायकोर्टाचे निर्णय आहेत, त्याची तुम्ही पूर्तता केली पाहिजे, त्याच्याबद्दल काय बोलतच नाही ते.
हम्म
मग आम्ही थोडंसं त्यांना मोठ्या स्वरूपाचा आमचा हे दाखवला आक्रोश नाविलाज झाला, त्यामुळे आम्ही जर 27 वर्ष झाले जवळजवळ ना,
नाईलाज झालाय तुम्हाला आता हे. मग आता हे किती ट्रस्टी बसणार इथं आहोत?
आता 4 जण ट्रस्टी आहेत आमचे.
आणि सीओ पुन्हा भेटत नाहीत. ते नुसतं पत्रावर कागदावर बोलतात. मुदतीचं कुठं ते देत नाही. या मुदतीत आम्ही करू, आम्ही याला असं असं पूर्तता केली, काय नाही, आम्ही करू नुसतंच, करत तर काहीच नाही, करू नुसतंच.
मंदार बुट्टे पाटील, काय कारण असेल हे टोलाटोली करण्यामागे?
काय आता त्यांना माहिती, नगरपालिकेला एक टाका म्हणजे जवळपास 4,75,000 रुपये भरायला नगरपालिकेकडे नाही आहेत का काय? बाकीची इतर कामं नगरपालिकेची चालतात. जी कामं वर्षानुवर्ष म्हणजे एकदा काम केलं की ते परत काम करायची गरज नाही लागली पाहिजे 2 ते 3 वर्ष, ती कामं 6 महिन्यातून दोनदा केली जातात. अशी बरीचशी कामं आहेत. परंतु हे 4,75,000 रुपये भरायला नगरपालिकेकडे पैसे नाहीत का? यापूर्वी बी तत्कालीन नगराध्यक्ष श्याम पांडे हे असताना यापूर्वी पण या ठिकाणी उपोषण झालं होतं. त्यावेळेस कोण होते सीओ आपले?
देवरे होते.
देवरेच होत नाही, देवरे नव्हते त्यावेळेस. देवरे नंतर ठीक आहे.
असेल कोणी, हा.
हां, तरी ते काटकर होते ना, जयश्री काटकर.
हा, काटकर मॅडम, जयश्री काटकर होते.
हा, तर त्यावेळेस उपोषण झालं होतं. त्यावेळेस सुद्धा त्यांनी पत्र दिलं, सांगितलं आपण करू कारवाई, याच्या पुढं फॉलोअप
पत्र दिलं.
म्हणजे वेळोवेळी फक्त आश्वासनच देण्यात आली आहे तुम्हाला.
त्याचा घेऊ किंवा
बरं, आता ही जी जमीन तुमची ट्रस्टची अक्वायर झाली होती, बरोबर आहे?
शासनाला.
यासोबत अन्य जमीन अक्वायर झाली असेल ना त्यावेळी 77ला?
झाल नाही नाही, त्यानंतर झाली आता अलीकडे एक.
हा हा त्यांचं दिलंय कंपल्सेशन?
इथं दिले ते त्यांचे पैसे दिले खाजगी ज्यांच्या होत्या
दिले दिले.
हा,
ना, ते हे कुठलं का ते हे खालची हे रे शिंगाडीचं.
ते नाव
हा,
नंदनवन.
तुम्हाला ठीक आहे,
हा
नंदन
काय सांगायचे?
हा,
सोसायटी रस्ता,
हा,
झाला रस्ता.
शिंदेचा रस्ता होता तो.
हा, दिले
मग त्या लोकांना पैसे दिले, ते
दिले दिले दिले
दिले दिले पैसे मिळाले.
1% पैसे यांनी भरले,
हो हो, भरले.
भरले, सगळं केलं.
1% पैसे भरले,
हो,
हा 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 हा
तुमचे 1% फक्त भरायला त्यांचा
20 वर्ष झाले
विलंब.
टाळाटाळी असेल तुमचं म्हणणे.
नाही.
हा हा हा.
आणि शासनाला आमच्या जागा लागतात कोणत्या कार्यक्रमाला. शासनाला शिवजयंती आली किंवा ठीक आहे, आम्ही पूर्वीपासून आमचे पंजोबा तत्कालीन नगराध्यक्ष, 11 वर्ष नगराध्यक्ष होते जुन्नर शहराचे, रामचंद्र उर्फ रावसाहेब बुट्टे पाटील. तर ते तत्कालीन नगराध्यक्ष आता सन 1921 ते 1951मध्ये. तर ते नगराध्यक्ष असताना जुन्नर शहराला जे आपण जे पाणी मिळतंय, पाणी पुरवठा असो किंवा वीज पुरवठा असो, हे त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये पूर्ण केलं होतं. तेव्हा आज जे जुन्नर शहराला पाणी मिळतंय ना, ते त्यांच्या कार्यकाळात केलं पूर्ण त्यांनी म्हणून मिळतंय. शासनाला शिवजयंती आली, हिंदवी स्वराज्य महोत्सव असो किंवा बाकीच्या गोष्टी असो, आमची 60 एकर जागा लागते शासनाला, बरोबर. परंतु आम्ही जो न्याय मागतोय, कागदोपत्री न्याय मागतोय, आम्ही काय उगाच मोघम काही बोलत नाहीये. एवढे 20 वर्ष आले आम्ही झुंजतोय. प्रत्येक पुढारी येतात, आम्हाला आश्वासनं देतात, करू करू, पण करू म्हणतात, नंतर काही फॉलोअप घेत नाही किंवा करत नाही. तर फक्त तोंडाला पानं पुसण्याचे काम चालले आमच्या. पण यावेळेस तर काय आता आम्ही माघार घेणार नाही. बघू काय व्हायचं ते होऊ दे एकदाचं. पण एवढं हे जर असं असेल, शासनाला आम्ही एवढं सगळे एवढा म्हणजे शासनाला एवढी मदत करूनही मोबदला आम्ही एवढं देतो.
मग काय कारण असेल या मागचं? बरं, हे म्हणतात का बाकीच्यांना 1% मोबदला भरून त्यांना पैसे बी मिळाले.
काय वैयक्तिक आमच्या वैयक्तिक आमच्या बुट्टे या नावाचा मत्सर आहे लोकांना का काही ते समजत नाही. परंतु शासनाला एवढी मदत करून पण आम्हाला न्याय भेटत नाही. कोण कुठे आहे आपण आज, कोणत्या दुनियेत आहे आज आपण?
तेव्हा आता हा जो 23/6/16ला त्यांनी ठराव केला, त्या नंदन शिंगाड्यांचा अर्ज होता, त्याचं एक संपादन झालं रस्त्याचं, आमचं पण आहे ते झालं.
किती 1 टक्क्याची रक्कम किती झाली ती?
काय काय नमूद नाही यात.
16चं आहे, 16चं आहे.
म्हणजे हे दोन 2 कोटी रुपये त्यांना दिलेत का?
दोन हा, संपादन करण्याकरता, शिंगाड्यांच्या रस्त्याकरता, ते नंदनवनचा खाजगी बिल्डरच्या साठी.
म्हणजे 2016 साली 2 कोटी रुपयाची नुकसान भरपाई दिलेली आहे.
त्या यांना शिंगाड्यांनी, त्या शिंदे म्हणून कुटुंबाला.
या समजा दोन किती, 2 कोटी नाही का?
हा.
2 कोटीचे समजा 1 टक्क्याने 2 लाख होतील.
त्या लोकांचे भरले. आमचे नाही.
ते 2 लाख भरता येतात, पण तुमचे ट्रस्टचे भरता येत नाही, असं तुमचं म्हणणं आहे.
हा.
तर या निमित्ताने आपण संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे. कायदेशीर सल्लागार आहे या ट्रस्टचे, त्यांनी परिपूर्ण माहिती दिलेली आहे. 92-93 वर्षाचे चार जे विश्वस्त आहे ते या ठिकाणी येणार आहेत आणि अर्धनग्न होऊन या ठिकाणी ते सत्याग्रह करणार आहे, तेही प्रजासत्ताक दिनी 26 जानेवारी रोजी. अनेक दिवसांपासून हा प्रश्न रखडलेला आहे. इतरांचे पैसे दिले जातात, ते 1 टक्का रक्कम भरली जाती, मग या ट्रस्टची रक्कम का भरली जात नाही, असा देखील प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला आहे. आणि जे सीओ आतापर्यंत झाले ते काय त्यांना काय मत्सर आहे की काय, असं यांनी मंदार बुट्टेंनी देखील एक आरोप केला आहे की का ते पैसे भरले जात नाही. आपण देखील आता जे भोळे आहेत, काय नाव, संदीप भोळे, ते जे मुख्याधिकारी आहेत त्यांची देखील बाजू जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यांचं म्हणणं काय आहे, ही रक्कम भरण्यासाठी नक्की अडचण काय आहे, ते देखील आम्ही ते जाणून घेणार आहोत. पाहत राहा JUNNAR TIMES जुन्नर.